देशाच्या राजकारणाचं लक्ष लागलेली अतिशय महत्त्वाची अपडेट आता समोर येऊ लागली आहे. संपूर्ण देशामध्ये हा कायदा लागू होणार असून शिवसेना पक्ष फोडल्याच्या नंतर सुप्रीम कोर्ट आणि केंद्रीय निवडणूक आयोग यांच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्र रस्त्यावरती असतानाच आता मात्र निकालाने शिंदे गटाची त्रेधा तिरपीट उडाली आहे. नेमकं काय घडलंय, धनुष्यबाण चिन्ह गोठवण्यावरती सुप्रीम कोर्टाचे काय आहेत निर्देश, यासह महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांना कसा मिळालाय सगळ्यात मोठा दिलासा, या घडीसह सगळ्यात महत्त्वाच्या बातम्या आता आपण पुढच्या दोन मिनिटांमध्ये तीन महत्त्वाच्या अपडेट जाणून घेणार आहोत. सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंची लढाई जोरदारपणे चालू आहे. या लढाईकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे, तसंच देशातील वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे देखील लक्ष आहे. कारण की एखादा पक्ष फोडल्याच्या नंतर, आमदार निघून गेल्याच्या नंतर पक्ष आणि चिन्ह हे दुसऱ्या नेत्याला देऊन टाकणं, इतरत्र देश इतरत्र राज्यातील वेगवेगळे पक्ष देखील याकडे सुनावणीकडे अतिशय गांभीर्याने पाहत आहेत. कारण की एकदा शिवसेना फुटली, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, अशा प्रकारचे वेगवेगळे पक्ष फुटल्याच्या नंतर देशामध्ये आपले पक्ष देखील फुटणार का या भीतीने केंद्रीय निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्टाकडे सगळ्यांचंच लक्ष लागले असताना आता मात्र राजकीय पक्षांना दिलासा मिळतोय. मित्रांनो, बातमी नेमकी काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. नार्वेकर यांच्यासह एकनाथ शिंदेंच्या आमदारांना सर्वोच्च न्यायालयाचा मोठा दणका, धनुष्यबाण चिन्ह हे गोठवणार किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची निशाण म्हणून राहणार, नेमकं काय म्हटलंय मित्रांनो तज्ज्ञांनी, जाणून घेऊया या घडीची सगळ्यात मोठी अपडेट. महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा एका सरळ रेषेमध्ये सध्याच्या राजकारणामध्ये ऐतिहासिक ठरणारी घडामोड घटण्याच्या मार्गावरती असून शिवसेना पक्षफोडी प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाकडून आता उद्धव ठाकरे यांची बाजूने निर्णायक निकाल येण्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. या प्रकरणामध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भूमिका, एकनाथ शिंदे यांच्या गटाची आमदारांची वैधता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे धनुष्यबाण चिन्ह या शिवसेनेच्या अधिकृत निवडणूक चिन्हावरचा दावा, या सगळ्यांवरती न्यायालयाने कठोर भूमिका घेतल्याचं चित्र आगामी काळात महाराष्ट्रातील सर्वच नेत्यांना समजून येत आहे. जर न्यायालयाचा अंतिम निर्णय या दिशेने गेला तर तो उद्धव ठाकरे यांचा आत्तापर्यंतचा सर्वात मोठा राजकीय आणि कायदेशीर विजय ठरेल. तर एकनाथ शिंदे गटासाठी हा जबरदस्त धक्का मानला जात आहे. सर्वोच्च न्यायालयाचा सूर. सर्वोच्च न्यायालयाने सुनावणी दरम्यान व्यक्त केलेल्या निरीक्षणामुळे शिंदे गट आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णय प्रक्रियेवरती गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहेत. एखादा पक्ष बघून, एखादा नेता बघून आपण हा निकाल दिला असून आपण निष्पक्षपातीपणे तो निकाल दिला गेला नाही असं सर्वसामान्य जनता मानत असल्याकारणाने राहुल नार्वेकर यांच्यासह केंद्रीय निवडणूक आयोग यांना सुप्रीम कोर्टाने जाब झापल्याची देखील चर्चा आता समोर येईल. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये लोकशाही आहे का, कायदा आहे का, की कोणाचाही पक्ष कोणाला उचलून देणं हे कायद्यात बसतं का, असे सणसणत सवाल सध्या राहुल नार्वेकर यांच्यासह केंद्रीय निवडणूक आयोगाला विचारले जात आहेत.
जर आगामी काळामध्ये वेगवेगळे राजकीय पक्ष फुटले, जर कोणी बाहेर निघाला तर हा पक्ष आणि चिन्ह माझेच आहे असं म्हणणाऱ्यांना तुम्ही पाठबळ देणार का, असा खरवळीत सवाल सध्या सुप्रीम कोर्ट विचारू लागले आहे. या सगळ्या घडामोडी मात्र महाराष्ट्रासाठी नव्या नाही. दोन पक्ष फटल्यानंतर उद्धव ठाकरे यांना मात्र आता दिलासा मिळताना दिसून येत आहे. न्यायालयाने स्पष्ट शब्दात सांगितले की पक्षफोडी प्रकरणी निर्णय घेताना घटनात्मक तरतुदींचे पालन झाले का? आमदार अपघात अपात्रतेचा निर्णय इतका विलंबाने का घेण्यात आला? निवडणूक चिन्हाबाबत निर्णय घेताना मूळ पक्षाची संरचना आणि संविधान विचारात घेतले गेले का? या तीन मोठ्या प्रश्नांनी सध्या सगळ्यांचीच बॉम्बेरी उडल्याचं चित्र आपल्याला सगळ्यासमोर दिसत आहे. या तीन प्रश्नांनी जेव्हा सुप्रीम कोर्टाने वाचा फोडली तेव्हा मात्र याचं उत्तर कुणाकडेच नव्हते. या प्रश्नामुळे शिंदे गटाची कायदेशीर अडचण अधिक वाढल्याचे मानले जात आहे. नार्वेकर यांच्या भूमिकेवरती गंभीर प्रश्न. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयावरती सर्वोच्च न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त केल्याची चर्चा सुरू झाली आहे. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाच्या विरोधात आणि राहुल नार्वेकर आयोग यांच्या विरोधात संताप व्यक्त केला जात असतानाच उद्धव ठाकरेंना मात्र इथे मजबूत दिलासा मिळाल्याचं सगळीकडे समजतं आहे. हा विजय उद्धव ठाकरेंचा, हा विजय महाराष्ट्राचा, हा विजय सामान्य शिवसैनिकांचा आणि हा विजय मराठी बाळ्याचा असल्याचं आगामी काळामध्ये निदर्शनास येईल. मित्रांनो, त्यानंतर आपण जर पाहिलं की राजकीय वर्तुळामध्ये असे बोलले जात आहे की अध्यक्षांनी घेतलेला निर्णय राजकीय दबावाखाली झालेला दिसतोय. हा प्रश्नच न्यायालयाच्या निरीक्षणातून पुढे आला आहे. जर अध्यक्षांचा निर्णय रद्द किंवा चुकीचा ठरवला गेला तर शिंदे गटाच्या आमदारांची वैधता थेट संकटात येऊ शकते. एकनाथ शिंदे गटाचे आमदारांना मोठा धक्का बसू शकतोय. चाळीसच्या चाळीस आमदार अपात्र होऊन त्यांना मात्र सहा वर्षासाठी बंदी देखील येऊ होऊ शकते. या प्रकरणाचा सर्वात मोठा फटका एकनाथ शिंदे गटाचे आमदारांना बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जर न्यायालयाने असे ठरवले की बंडखोरी घटनाविरोधी होती, मूळ शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आहे, तर शिंदे गटातील अनेक आमदार अपात्र ठरण्याचा धोका निर्माण होऊ शकतोय. यामुळे केवळ विधानसभा नव्हे तर राज्यातील सत्ता समीकरणही पूर्णपणे बदलू शकतील. भाजपला आता एकनाथ शिंदे यांची गडाची गरज उरणार नाही. मुंबईमध्ये देखील भाजपा उद्धव ठाकरेंची मदत घेऊन सरकार स्थापन करू शकतं आणि राज्यातील आणि केंद्रातील सरकारमधून शिंदे गटाची थेट आकलपट्टी करण्याइतपत भाजपा विचार करू शकते. ही मोठी बातमी आता समोर येऊ लागते मित्रांनो. या सगळ्या घडामोडी करत असतानाच धनुष्यबाण चिन्हावरती निर्णायक वळण. या सगळ्या घडामोडींमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धनुष्यबाण हे शिवसेनेचं पारंपरिक निवडणूक चिन्ह आहे. राजकीय सूत्रांच्या माहितीनुसार सर्वोच्च न्यायालयाकडे सध्या दोन स्पष्ट पर्याय आहेत. धनुष्यबाण चिन्ह गोठवणं, दोन्ही गटांना ते वापरण्यास मनाई, धनुष्यबाण चिन्ह उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला देणं, कारण मूळ पक्ष संविधान आणि संघटनात्मक रचना ठाकरेंकडे आहे. या दोन्ही परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे गटाला मोठा फटका बसणार हे निश्चित मानलं जात आहे.
शिंदे गटाला नवे चिन्ह, नवा पक्ष मिळणार का, याकडे देखील महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. जर धनुष्यबाण चिन्ह शिंदे गटाकडून गेलं तर एकनाथ शिंदे यांना नवा पक्ष आणि नवे चिन्ह चिन्ह शोधावे लागणार आहे, अशी परिस्थिती निर्माण होईल. राजकीय विश्लेषकांच्या मते धनुष्यबाण केवळ चिन्ह नाही, ती शिवसेनेची मूळ ओळख आहे. ते गेलं तर शिंदे गटाची जनाधाराची पकड मोठ्या प्रमाणात ढासू शकते. ग्रामीण विभाग, मुंबई मराठी मतदारांमध्ये धनुष्यबाण चिन्हाला विशेष भावनिक महत्त्व आहे. उद्धव ठाकरेंचा राजकीय पुनर्जन्म या निकालानंतर घडून येईल आणि पुन्हा एकदा ठाकरेंच्या हातामध्ये संपूर्ण महाराष्ट्र, शिवसेना पक्ष देखील ठाकरे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात पसरवतील. याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.
महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या या निर्णयातून आता उद्धव ठाकरे यांना सगळ्यात मोठा दिलासा मिळतोय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना मात्र या निर्णयानं आनंदानं सुखवणारी अपडेट आपल्यासमोर येते. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ऐतिहासिक घडणारी घडामोड आता नवीन वळणावरती, नवीन मार्गावरती असून शिवसेना पक्षफोडी प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाकडून उद्धव ठाकरेंच्या बाजूने निर्णायक निकाल येण्याचे स्पष्ट संकेत नार्वेकरांसह एकनाथ शिंदे यांच्या आमदारांना पहिला मोठा धणका दणदुशिन्न. एकतर गोठवणार किंवा ठाकरेंच्या हाती. नेमकी काय आली आहे बातमी ती आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये वेगवेगळे प्रादेशिक पक्ष संपवण्यासाठी भाजप आता पुढाकार घेते आहे. पक्षाला संपूर्ण संपवायचं, त्यांच्या पक्षाचं चिन्ह नाव बाजूला सारून दुसऱ्या कुणाच्या हातात द्यायची ही भाजपची रणनीती आता मात्र प्रत्येक राज्यामध्ये सुरू झाली आहे. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे यांची शिवसेना घोळल्याच्या नंतर भाजपाने आपला मोर्चा विविध राज्यांकडे वळवल्याचं चित्र निर्माण झालंय. लोकशाहीची हत्या जणू काही सुरू झाली आहे का? देशामध्ये संविधान आहे का? लोकशाही कुठे आहे? असा प्रश्न सामान्य जनता आता विचारू लागली आहे. राज्या राज्यामध्ये घडत असलेली ही प्रकरणं आता मात्र गंभीरतेनं घेण्याची गरज असल्याचं प्रादेशिक पक्ष विचारू लागलेत. भाजप जणू काही देशातला जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि एकटाच पक्ष भारतात राहावा ही भाजपची इच्छा असल्याचं त्यांच्या नेत्यांनी स्पष्टपणे म्हटलंय. म्हणून इतर राज्याच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरे यांची भूमिका, यांच्या पक्षाच्या बाजूने येणारा निकाल हा खूप महत्त्वाचा आणि सर्वच राजकीय पक्षांना दिलासा देणारा ठरणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये या प्रकरणामध्ये विधानसभा निवडणुका झाल्याच्या नंतर हा निकाल येईल अशी अपेक्षा होती. पर्वता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भूमिका, एकनाथ शिंदे गटाच्या आमदारांची वैधता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे धनुष्यबाण चिन्ह हे शिवसेनेचा अधिकृत निवडणूक चिन्हावरचा दावा, या सगळ्यांवरती न्यायालयानं कठोर भूमिका घेतल्याचं चित्र आता अखेर समोर येऊ लागलंय. न्यायालयाचा अंतिम निर्णय या दिशेने गेला तर उद्धव ठाकरे यांचा आत्तापर्यंतचा सर्वात मोठा राजकीय आणि कायदेशीर विजय ठरेल, तर एकनाथ शिंदे गटासाठी हा जबरदस्त धक्का मानला जातोय.
सर्वोच्च न्यायालयाचा सूर. सर्वोच्च न्यायालयानं सुनावणी दरम्यान व्यक्त केलेल्या निरीक्षणामुळे शिंदे गट आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णय प्रक्रियेवरती गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहेत. न्यायालयानं स्पष्ट शब्दात सांगितलं की पक्षफोडी प्रकरणी निर्णय घेताना घटनात्मक तरतुदींचं पालन झालं का? आमदार अपात्रतेचा निर्णय इतका विलंबानं का घेण्यात आला? निवडणूक चिन्हाबाबत निर्णय घेताना पक्षाची मूळ रचना आणि संविधान विचारात घेतले गेले होते का? या तीन महत्त्वाच्या प्रश्नांमुळेच शिंदेगटाची अडचण मात्र कमालीची वाढल्याचं राजकीय तज्ज्ञ आता व्यक्त करू लागले आहेत. या प्रश्नांमुळे शिंदेगटाची कायदेशीर अडचण वाढलीच, परंतु हातातून पक्ष आणि चिन्ह दोन्ही जाणार का याकडे आता गांभीर्यानं शिंदेगट पाहू लागलाय. नार्वेकर यांच्या भूमिकेवरती गंभीर प्रश्न. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयावरती सर्वोच्च न्यायालयानं तीव्र नाराजी व्यक्त केल्याची चर्चा आहे. राजकीय वर्तुळामध्ये असे बोलले जाते की अध्यक्षांनी घेतलेला निर्णय राजकीय दबावाखाली झालाय का, हा प्रश्नच न्यायालयाच्या निरीक्षणातून पुढे आला आहे. जर अध्यक्षांचा निर्णय रद्द किंवा चुकीचा ठरवला गेला तर शिंदेगटाच्या आमदारांची वैधता थेट संकटात येऊ शकते. एकनाथ शिंदेगटाच्या आमदारांना मोठा धक्का. हा या प्रकरणाचा सर्वात मोठा फटका एकनाथ शिंदेगटाच्या आमदारांना बसण्याची शक्यता आहे. जर न्यायालयानं असे ठरवले की बंडखोरी घटनाविरोधी होती, मूळ शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याच नेतृत्वाखाली आहे, तर शिंदेगटातील अनेक आमदार अपात्र ठरण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. यामुळे केवळ विधानसभा असणार नव्हे तर राज्यातील सत्ता समीकरणे पूर्णपणे बदलू शकतात. धनुष्यबाण चिन्हावरती निर्णायक वळण. या सगळ्या घडामोडींमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धनुष्यबाण हे शिवसेनेचं पारंपरिक निवडणूक चिन्ह. राजकीय सूत्रांच्या माहितीनुसार सर्वोच्च न्यायालयाकडे सध्या दोन स्पष्ट पर्याय आहेत: धनुष्यबाण चिन्ह गोठवणं किंवा दोन्ही गटांना ती वापरण्यास मनाई. धनुष्यबाण चिन्ह उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेस देणं. आता या दोघांपैकी कोणता निर्णय होणे अपेक्षित आहे ते लवकरच समजेल. परंतु मूळ पक्ष, संविधान आणि संघटनात्मक रचना उद्धव ठाकरेंकडे आहे, त्यामुळे उद्धव ठाकरेंची बाजू एकदम मजबूत असल्याचं राजकीय जाणकार आपली मतं व्यक्त करतायत. केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलेला निर्णय हा योग्य नसून तो निर्णय आपल्या दबावाखाली दिलाय का, असा प्रश्न सध्या राजकीय तज्ज्ञ आपली मतं विचारात घेऊ लागलेत. घटनातज्ज्ञ उल्हास बापट यांच्या मतानुसार राहुल नार्वेकर आणि केंद्रीय निवडणूक आयोग यांनी जे निकाल दिले ते निकाल योग्य नाहीत. हे निकाल उद्धव ठाकरे यांच्या बाजूने असायला हवे होते. मात्र शेवटी सर्वोच्च न्यायालय असे का करते यावरती विचार करायची वेळ आल्याचं त्यांनी म्हटलं आहे. या दोन्ही परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदेगटाला मोठा फटका बसणार आहे हे निश्चित मानलं जात आहे. शिंदेगटाला नवीन चिन्ह, नवा पक्ष. जर धनुष्यबाण चिन्ह शिंदेगटाकडून गेले तर एकनाथ शिंदे यांना नवा पक्ष आणि नवं चिन्ह शोधावं लागणार आहे, अशी परिस्थिती निर्माण होईल. राजकीय विश्लेषकांच्या मते धनुष्यबाण हे केवळ चिन्ह नाही, ती शिवसेनेची ओळख आहे. ते गेले तर शिंदेगटाची जनाधाराची पकड मोठ्या प्रमाणात ढासळू शकते. ग्रामीण भाग, मुंबई आणि मराठी मतदारांमध्ये धनुष्यबाण चिन्हाला विशेष भावनिक महत्त्व आहे.
उद्धव ठाकरे यांचा राजकीय पुनर्जन्म. या निकालानंतर उद्धव ठाकरे यांचा राजकीय पुनर्जन्म झाल्याची भावना निर्माण होऊ शकते. शिवसेना फुटल्यानंतर अनेकांनी ठाकरे संपले असा कयास बांधला होता. मात्र कायदेशीर लढाई, संघटनात्मक संयम आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा आधार यामुळे उद्धव ठाकरे पुन्हा केंद्रस्थानी येताना दिसत आहेत. ठाकरे गटात जल्लोषाची तयारी. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाकडे ठाकरे गटाचे कार्यकर्ते आशेने पाहत आहेत. शिवसेना भवन, शाखा आणि जिल्हा कार्यालयांमध्ये आधीपासूनच तयारी सुरू असल्याची माहिती आहे. जर निकाल अनुकूल आला तर जल्लोष तर विजय मिळावे खरी शिवसेना दावा अधिकृतपणे मानला जाईल. महाराष्ट्राच्या राजकारणावरती दूरगामी परिणाम. या निर्णयाचा परिणाम केवळ शिवसेनेपुरता मर्यादित राहणार नाही, तर तो परिणाम राज्याच्या राजकारणावरती करेल. भाजप शिंदे युतीच्या भवितव्यावरती आगामी विधानसभा, लोकसभा निवडणुका. राजकीय जाणकारांच्या मते हा निकाल महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा देखील बदलू शकतो. एकूणच शिवसेना पक्षफोडी प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाचा संभाव्य निकाल हा उद्धव ठाकरे यांच्यासाठी ऐतिहासिक विजय ठरू शकतो, तर एकनाथ शिंदे गटासाठी तो मोठा राजकीय धक्का असेल. आता धनुष्यबाण चिन्ह गोठवलं जातंय की उद्धव ठाकरेंना मिळतंय, या निर्णयासाठी आपणाला अठरा फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागेल. तेव्हा अठरा फेब्रुवारीला सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी आल्यानंतर कोणता निकाल येतो हे आपणास समजेल. मग सध्या तरी उद्धव उद्धव ठाकरे यांची भूमिका, उद्धव ठाकरे यांचं पारडं अतिशय जड असल्याचं सगळेच राजकीय तज्ज्ञ, घटनातज्ज्ञ म्हणत आहेत. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी घडतीलच, त्यावर आपली प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.